अन्न व औषध प्रशासन कॅबिनेट मंत्री म्हणून नुकतेच विराजमान झालेले दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांचा भव्य नागरी सत्कार पंचवीस डिसेंबरला चार वाजता दिंडोरी येथील संस्कृती लॉन्समध्ये ठेवण्यात आल्याची माहिती राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजेंद्र उफाडे यांनी दिली आहे. दिंडोरी तालुक्याला पहिल्यांदाच मंत्रिपदाची संधी मिळाल्यानं नरहरी झिरवाळ यांचा तालुक्यातील नागरिकांच्या वतीने आणि कार्यकर्त्यांच्या वतीने भव्य दिव्य सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या सत्कार सोहळ्याला तालुक्यातील, जिल्ह्यातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. तरी मतदारसंघातील जनतेने मोठ्या संख्येने पंचवीस डिसेंबरला सायंकाळी चार वाजता संस्कृती लॉन्स दिंडोरी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आलंय. दरम्यान सत्कार सोहळ्यासाठी येणाऱ्यांनी शाल व गुच्छ आणण्यापेक्षा गरजू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य आणावं असं आवाहन यावेळी नरहरी झिरवाळ यांच्याकडून करण्यात आलं आहे. Tushar Zendphale, Baswant N H three digital, Dindori.